आता बातमी येत आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्याच्या आरमोरी तालुक्यातील अवघ्या 11 वर्ष वयाच्या रावी सुरेश बोरकर या चिमुकलीनं मुंबई येथे आयोजित स्विमिंग स्पर्धेत बाजी मारली आहे. तिने रॉक लाईट हाऊस ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत 2 किलोमीटरचं अंतर समुद्रात पोहून यशस्वीरित्या पूर्ण केलं आहे. महाराष्ट्र स्विमिंग असोसिएशनच्या वतीनं मुंबई येथे समुद्रात 2 किलोमीटर पोहण्याची ही स्पर्धा होती. प्रशिक्षक श्यामसुंदर मुळे आणि चेतन गर्गे यांच्या मार्गदर्शनात ती जलतरणाची धडे घेत आहे. अवघे 13 वर्ष वय असलेल्या रावीने आजपर्यंत सुवर्णपदकासह इतर 25 पदकं देखील प्राप्त केली आहेत. खासदार व आमदार चषक स्पर्धेत देखील तिने पदक प्राप्त केले आहेत. 2023मध्ये कर्नाटक येथे झालेल्या झोनल स्तरीय स्पर्धेत देखील तिने सहभाग नोंदवला होता. रावीच्या या विक्रमाने गडचिरोली जिल्ह्याच्या शिरपेचात आता मानाचा तुरा रोवला गेला आहे. जिल्ह्यातील सर्व स्तरातून तिच्यावरती शुभेच्छाचा वर्षाव होत आहे.
हो, 70. हो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.